Ram Ram, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण कढीपत्त्याची चटणी कशी करावी ते पाहणार आहोत. तर ही चटणी नखांपासून केसांपर्यंत उपयोगी आहे. यात आपण भरपूर घटक घातलेले आहे. यामुळे स्त्रियांच्या अनेक समस्या, केस गळती, वातशामक, हार्टसाठी शक्तिवर्धक, सौंदर्यवर्धक व बहुउपयोगी आहे. नियमितपणे चटणी जरी थोडी खाल्ली तरी ब्युटी पार्लरची गरज खरंच भासणार नाही. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. मी आपल्याला प्रत्येक घटक कशासाठी उपयोगी आहे हे देखील सांगणार आहे. आवडल्यास एक लाईक तो बनता है.
तर सगळ्यात आधी आपण चटणीसाठी लागणारं साहित्य पाहूया. एक बोल किसलेलं खोबरं घेतलेलं आहे, एक बोल शेंगदाणे, एक बोल तीळ आणि एक बोलला थोडीशी कमी मी इथे डाळ्या घेतलेल्या आहे. कारण की काय, डाळ्या जर आपण जास्त घातल्या ना तर चटणी कोरडी होण्याची शक्यता असते, कारण आपण यामध्ये लसूण घालणार नाही आहोत.
त्यामुळे आपल्याला डाळ्यांचं प्रमाण थोडं कमी घ्यायचं आहे. साधारण पाऊण बोल इथे मी जवस घेतलेले आहे, ज्याला अळशी देखील म्हणतात. ते माझ्याकडे पाऊण बोल होते, तुम्ही एक बोल घेतले तरी चालतील. लाल तिखट, सैंधव मीठ आणि जिरे. सैंधव मीठ आरोग्यासाठी खूप छान असतं. हे तिघांचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार थोडंसं कमी जास्त केलं तर फारसा फरक पडत नाही. एक मोठा बोल भरून कढीपत्ता दोन पाण्याने धुवून कॉटनच्या नॅपकिनने पुसून कोरडा करून तासभर पंख्याखाली ठेवून कोरडा केला आहे. पानांमध्ये अजिबात पाणी राहता कामा नये, ती पूर्ण कोरडी करावी, नाहीतर चटणी लवकर खराब होऊ शकते आणि बुरशी येऊ शकते.
तर सगळ्यात आधी आपण सगळे कोरडे जिन्नस बिना तेलाचे भाजून घेऊ. सगळ्यात आधी आपण तीळ भाजून घेऊ. गॅसची फ्लेम मीडियम आणि सतत चाळ देत आपल्याला तीळ फुलेपर्यंत छान भाजून घ्यायची आहे.
तीळ हे बहुउपयोगी आहेत. तिळातील कॅल्शियम हाडांचा बळकटपणा वाढवतो. तिळातील फायटिक ॲसिड हे अँटीऑक्सिडंट आहे जे अनेक रोगांपासून संरक्षण देते. तर तीळ फक्त शक्तीच नाही वाढवत, सौंदर्य पण वाढवते. तीळ आरोग्यासाठी खूप फायदेशीर असून यामध्ये अनेक पोषक घटक असतात. बघा, तडतड आवाज येत आहे आणि तिळाचा खमंग वास यायला लागल्यावर ती थोडे तडतडू लागले म्हणजे तीळ भाजून झालेले आहे.
तुम्ही बघू शकतात किंचित तीळ फुलले आहे आणि रंग देखील बदललेला आहे. भाजलेले तीळ आपण ताटात काढून घेऊ.
तर शेंगदाणे हे हार्टसाठी हेल्दी फूड आहे, कारण यात विटामिन ई, कॉपर, मॅग्नेशियम हे भरपूर प्रमाणात असतात. यामध्ये असलेले फायबर आपल्या शरीरास आतून डिटॉक्स करतं आणि त्वचासंबंधी समस्या दूर करण्यास मदत करते. यामध्ये असलेले अनेक प्रकारचे पोषक तत्व आपल्या शरीराला आतून पोषण देतात आणि आपल्याला मजबूत करतात. लो टू मीडियम फ्लेमवर सतत चाळ देत शेंगदाणे खमंग भाजून झालेले आहे. भाजलेले शेंगदाणे आपण तीळसोबत काढून घेऊ.
गॅस मी पुन्हा ऑन केलेला आहे. आता आपण डाळ्या भाजून घेऊ. या ऑलरेडी भाजलेल्या असतात, त्यामुळे आपल्याला फारसा वेळ लागणार नाही, पटकन या भाजल्या जातात. आता ह्या डाळ्यांमध्ये प्रोटीन आणि विटामिन्स भरपूर असल्याने ती आरोग्यासाठी उत्तम, वजन कमी करण्यास, रक्तातील साखर कंट्रोल ठेवण्यास, पचन सुधारण्यास व मुख्य म्हणजे हृदयविकारांचा धोका कमी करण्यास मदत करतात. कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करते, तसंच बी पी कंट्रोल ठेवण्यास आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करतात. त्वचेला चमकदार आणि निरोगी ठेवण्यास मदत करते. जवस हे अत्यंत गुणकारी असतात. याला अळशी असे देखील पण म्हणतात. लठ्ठपणा, पी सी ओ डी आणि हार्मोनल इनबॅलेन्स, डायबिटीस, हृदयाचे आजार, कोलेस्ट्रॉल, सांधेदुखी, अस्थमा यासारख्या आजारांवर जवस हे गुणकारी आहे.
मस्त चट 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 आवाज येत आहे.
ही त्वचा आणि केसांसाठी उत्तम आहे. जवस भाजताना ते कमी भाजले गेले तर चटणी खाताना कचकच लागते आणि जास्त भाजले गेले तर चटणी कडवट होते. याच प्रकारे आपण खोबरं भाजून घेऊ. यामध्ये भरपूर फायबर असते जे पचनास मदत करते. यामध्ये अँटीऑक्सिडंट असतात जे रोगप्रतिकारशक्ती वाढवतात. हिमोग्लोबिन वाढवण्यापासून हाडांचं आरोग्य सुरक्षित राखण्यापर्यंत सुकं खोबरं महिलांच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. संधिवातसाठी फायदेशीर आहे, तसेच हाडांची झीज होत नाही. गॅसची फ्लेम मीडियम आणि सतत चाळ देत बोलता बोलता खोबरं देखील तांबूस रंगापर्यंत परतून झालेलं आहे. हे देखील आपण इतर साहित्यांसोबत काढून घेऊ. याच प्रकारे कढईत थोडं तेल घालून कढीपत्ता परतून घेऊ. कढीपत्त्यात अँटीऑक्सिडंट, जीवनसत्वे आणि भरपूर खनिज असतात. यात बरेच औषधी गुणधर्म आहेत ज्यामुळे आपले केस, त्वचा आणि मुख्य म्हणजे शरीरही आतून तंदुरुस्त राहते. हिमोग्लोबिन वाढीसाठी, लिव्हरसाठी, शुगर कंट्रोलसाठी, कोलेस्ट्रॉलसाठी खूप उपयोगी आहे. भाजीतला कढीपत्ता आपण काढून टाकतो, पण अशा प्रकारे चटणी केल्यास पूर्ण कढीपत्ता आपल्याला शरीरात मिळेल.
साधारण पाच ते सहा मिनिटांमध्ये हा कढीपत्ता छान परतून झालेला आहे. पण यामध्ये काय असतं, एकमेकांना पानं चिटकले ना तर हे आतून ओल्या राहण्याची शक्यता असते. अशा वेळेस काय करायचं, एक दुसरा चमचा घ्यायचा आणि जे पानं एकमेकांना चिटकलेले आहे त्यांना अशा प्रकारे आपण मोकळं करायचं आणि ही जी गरम कढई आहे यामध्येच राहू द्यायचं. म्हणजे याला जर असं सुरसुर आवाज येत असणार म्हणजे ते पान ओलं आहे आणि त्यातलं जे मॉइश्चर आहे ते ॲब्झॉर्ब होईल असं केल्यामुळे. तर ही अत्यंत महत्त्वाची स्टेप आहे. पानं जर ओले राहिले तर चटणी खराब होण्याची शक्यता असते.
फक्त थोडीशी मेहनत आहे, मात्र चटणी एक नंबर सुपर होते.
आता हे सगळं साहित्य खूप गरम आहे. गार झाल्यानंतर आपण मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत.
तर सगळं साहित्य व्यवस्थित गार झालेलं आहे. आता यामध्ये घालूया तिखट, मीठ आणि जिरे. सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि मिक्सरच्या भांड्यात घालून आपण चटणी फिरवून घेऊ.
चटणी पाहू आपण, मस्त रंग देखील सुरेख आलेला आहे आणि सुगंध तर फारच छान येत आहे. तर ही चटणी तुम्ही मसाला देखील म्हणून वापरू शकतात. एखाद्या वेळेस भाजी केल्यानंतर भाजी पातळ झाली तर भाजीला दाटसरपणा येण्यासाठी तुम्ही थोडीशी जरी ही चटणी घातली तर त्यामुळे भाजीला चव तर देखील येईलच चांगली आणि दाटसरपणा पण येईल. तर अशी बहुउपयोगी बहुगुणी अशा प्रकारची कढीपत्त्याची चटणी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास तुम्ही लाईक तर केलेलाच आहे आणि ज्यांना खरंच गरज आहे त्यांच्यापर्यंत शेअर करायला विसरू नका आणि खारीचा वाटा उचला. सोबतच चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.